नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जी एन एम एम एस ची ही जी मालिका सुरू केलेली आहे, या एन एम एसच्या मालिकेमध्ये जर आपल्याला मॅटमध्ये नव्वद मार्काचा हा जो पेपर आहे, या पेपरमध्ये जर समजा आपल्याला चांगला स्कोअर करायचा असेल तर ही जी एन एम एम एसची मालिका आहे ही तुम्ही रोज बघा. आपण अक्षरमाला बघत होतो आणि या अक्षरमालेवर पहिला आपण व्हिडिओ बनवलेला आहे तो म्हणजे सिक्वेन्स क्रमवर. आज आपल्याला जे बघायचं आहे ते बघायचं आहे अक्षरमालेमध्ये ऑड मॅन आउट, म्हणजे चुकीचं पद ओळखणे. तर सर्वात महत्वाचं काय आहे की हे जे ए पासून जे झेड पर्यंत ही जी आपण जे समजा अक्षरमाला ज्या पद्धतीने लिहिलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या पेजवर लिहा आणि अशीच प्रॅक्टिस करा. बघा, ए ला आपण वन दिलेला आहे, बी ला टू, सी ला थ्री, डी ला फोर आणि इथे बघा एम नंतर काय आलेलं आहे, आपण इथून एन घेतला, शेवटी आपण झेड वर आपण ट्वेंटी सिक्स इथे घेतलेला आहे. यालाच तुम्ही असे करू शकता, झेड ला वन, वाय ला टू, एक्स ला थ्री, म्हणजे तुम्हाला डबल लिहायचं काम नाही, एकाच याच्यामध्ये दोन्ही काम होते. तर चला आज आपण बघूया वेळ न गमावता ऑड मॅन आउट, चुकीचं पद ओळखणे. बघा पहिला प्रॉब्लेम आहे, पी बरोबर किती आहे फोर, एफ बरोबर किती आहे थ्री, डी बरोबर किती आहे टू, वाय बरोबर किती आहे फाईव्ह. तर आपण पहिले बघू आपण इथे काय दिलेलं आहे. सर्वात अगोदर पहिले बघायचं पी बरोबर फोर दिलेला आहे. पहिले पी चा अनुक्रमांक बघा किती आहे सिक्स्टीन. सिक्स्टीन आणि फोर काही संबंध लागतो का? सिक्स्टीन आणि फोर काही संबंध लागतो का? लागतो. कशा संबंध लागतो? Very good. सिक्स्टीनचं स्क्वेअर रूट किती येते? फोर. या फोरचा आपण स्क्वेअर केला किती येते? सिक्स्टीन. म्हणजे सिक्स्टीनचं स्क्वेअर रूट जर काढलं किती आलं? फोर. आणि हा जो प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम एनएमएमएस एक्झाम दोन हजार वीस ला तुम्हाला विचारलेला आहे. एनएमएमएस एक्झाम दोन हजार वीस ला विचारलेला आहे. बघा पीस म्हणजे आता एक लक्षात ठेवलं आपण, एक आपलं लॉजिक लावलं, सिक्स्टीनचं स्क्वेअर रूट किती येते? फोर. इथे बघा एफ बरोबर किती आहे? थ्री. एफ बरोबर थ्री, इथे एफ बरोबर किती आहे? सिक्स. सिक्सचं स्क्वेअर रूट काढला तर थ्री येते का? नाही येत. ओके, आता डी बरोबर किती आहे? टू. इथे डी बरोबर किती आहे? फोर. फोरचं स्क्वेअर रूट जे डी बरोबर आहे. आता वाय बरोबर किती आहे बघा ट्वेंटी फाईव्ह. ट्वेंटी फाईव्हचं स्क्वेअर रूट काढा फाईव्ह. म्हणजे चुकीचं ऑप्शन कुठलं आलं इथे? ऑड मॅन आउट एफ, कारण की एफ बरोबर किती आहे इथे? सिक्स. इथे काय पाहिजे होतं? आय. नाईनचं स्क्वेअर रूट जर समजा थ्री असतं, आय बरोबर थ्री दिलं असतं तर ते करेक्ट आलं असतं, पण चुकीचं पण कोणतं आलेलं आहे? एफ. ओके, समजलं का सर्वांना? ओके, नेक्स्ट बघा, जे ई एक पहिला आहे, दुसरा आहे एफ सी, तिसरा आहे एन जी आणि चौथा आहे व्ही एन. आता आपण पहिले बघून घेऊ जे आणि ई चा नंबर बघा. जे चा नंबर किती आहे? टेन. अरे वा, जे चा नंबर किती आहे? टेन. इथे लिहिला आपण टेन. ई चा नंबर किती आहे? फाईव्ह. काही संबंध लागला का? काय लागला?
Ten minus
हा हा येस, फाईव्हचे डबल केले तर फाईव्हचे डबल केले तर टेन.
ten.
दुसरं बघू आपण एफ आणि सी. एफ चा अनुक्रमांक किती आहे? सिक्स. सी चा किती आहे? थ्री. Very good. Three चा डबल केले तर ठीक आहे.
सिक्स.
आता एन जी बघा, एन चा अनुक्रमांक किती आहे? बघा, एन चा किती आहे? फोर्टीन. ओके, एन चा आहे फोर्टीन आणि जी चा किती आहे?
सेवन.
म्हणजे पटकन आपल्याला लागलं थ्री चे डबल सिक्स, फाईव्ह चे डबल टेन, सेवन चे फोर्टीन. आता व्ही एल बघा, व्ही किती आहे? व्ही किती आहे?
Twenty two.
V आहे ट्वेंटी टू. मग आता एल बरोबर इलेव्हन यायला पाहिजे. एल किती आलं? ट्वेल्व. आला का बरोबर?
Nine.
नाही आलं ना? मग ऑड मॅन आउट कुठलं झालं?
V L.
All of you understand?
Yes.
Okay, V L. ठीक आहे. नेक्स्ट बघा, जी टी. थर्ड प्रॉब्लेम बघायचा आहे. जी टी, त्याच्यानंतर काय सेकंड काय आहे? O L S H I Q. ठीक आहे. आता जी आणि टी बघू आपण. जी मध्ये किती आहे?
Seven.
जी म्हणजे किती आले?
Seven.
जी म्हणजे आले सेवन. ओके, टी म्हणजे सेवन आणि किती आहे?
Twenty. Twenty.
Twenty. Okay, सेवन आणि ट्वेंटी. पहिले आपण अनुक्रमांक लिहून घेऊ, काय मिळते आपल्याला. ओ किती आहे? ओ Fifteen.
Fifteen.
L किती आहे?
Twelve.
Twelve. हा, एल किती आहे?
Twelve.
Twelve. आणि ओ किती आहे? फिफ्टीन. बरोबर, ट्वेल्व आणि फिफ्टीन. ठीक आहे. एस आणि एच बघा.
S nineteen.
हा, S किती आहे?
S nineteen. Nineteen.
Nineteen. आणि एच Eight.
Eight.
I आणि क्यू.
I nine, Q seventeen.
I किती आहे?
Nine.
Nine. आणि क्यू काही लागला का संबंध?
Seventeen.
बघा बरं.
जीच्या खाली सर, जीच्या खाली टी आहे.
जीच्या खाली काय आहे?
टी.
जीच्या खाली टी आहे.
जी आणि टी, एस आणि एच,
L L आणि ओ.
एल आणि व्हेरी गुड, एल आणि ओ आणि आय आणि क्यू येते का?
ओ. आयच्या खाली नाही. नाही.
बघा आय म्हणजे एकदम बरोबर लागलेलं आहे. काय करायचं आहे? जी आणि टी ही जी आपण अक्षरमाला जर बघितली, हा बघा जी आणि टी आलेला आहे. मिळालं जी आणि टी. तसंच ओ आणि एल पण मिळालं. बघा ओ कुठे आहे? O L,
O L.
बरोबर आहे. म्हणजे ऑड मॅन आउट काय झालं?
I I I
I Q. ठीक आहे. नेक्स्ट बघा, पहिला चौथा प्रॉब्लेम आहे ई पी, नंतर जे के, तिसरा एम एच, चौथा एन एफ. आता ई आणि पी, ई चा किती आहे? ई चा किती आहे?
Five.
E चा फाईव्ह आहे आणि पी चा Five आणि सिक्स्टीन.
Sixteen.
ठीक आहे, एक ई चा मिळाला आपल्याला फाईव्ह आणि पी चा काय मिळालं? सिक्स्टीन. जे आणि के टेन इलेव्हन आलं, टेन इलेव्हन, टेन आणि इलेव्हन मिळालं आपल्याला. ओके, नंतर एम आणि एच,
एमचा थर्टीन, केचा इलेवन.
हा
M M thirteen.
M आणि एच, M आहे थर्टीन आणि एच किती आहे?
H eight. Eight.
Eight. Thirteen आणि एट. एन आणि एफ बघा,
N fourteen, F six.
N किती आहे?
Fourteen.
Fourteen आहे. एन बघा फोर्टीन आहे आणि एफ Six.
Six.
काही लागलं का? पहिले तर आपण अनुक्रमांक करून पाहिले, काही लागलं का?
Plus केलं तर
काही लागलं का?
सर, प्लस केला तर ट्वेंटी वन येते sir.
हा, very good. Sixteen plus five करा. सिक्स्टीन प्लस फाईव्ह केले तर किती येते?
Twenty.
Ten plus eleven केले तर twenty one, thirteen plus eight केले तर ट्वेंटी वन आणि फोर्टीन प्लस सिक्स केले तर,
Twenty.
म्हणजे आपलं ते झालं, प्लस करायचं आहे, अनुक्रमांक मिळाले, प्लस मायनस मल्टिप्लाय करून पाहावं लागेल. सिक्स्टीन प्लस फाईव्ह केले तर twenty one, ten plus eleven केले तर twenty one, thirteen plus eight केले तर ट्वेंटी वन, पण एन आणि एफ फोर्टीन प्लस सिक्स केले तर किती येते? ट्वेंटी. म्हणजे ऑड मॅन आउट काय झालं?
ठीक आहे. आता मित्रांनो, आपण एक काम करूया. पाचवा हा जो प्रॉब्लेम आहे, आता हे जे पाचही प्रॉ- जसा हा जो प्रॉब्लेम होता हा एन एम एस एक्झाम दोन हजार एकोणीस ला विचारलेला होता. हे सर्व एक्झाम्पल जे आहे तुम्हाला एन एम एस एक्झामलाच विचारलेला आहे. हा बघा पाचवा, डब्ल्यू बरोबर सिक्स्टी फोर आहे. डब्ल्यू बरोबर किती आहे? एक्स बरोबर थर्टी सिक्स आहे, व्ही बरोबर हंड्रेड आहे, वाय बरोबर एट. हा जो सिक्स्टी फोर, एक्स बरोबर किती आहे? थर्टी सिक्स, व्ही बरोबर किती आहे? हंड्रेड, वाय बरोबर किती आहे? एट. पहिले याचा विचार करू आपण. पी डब्ल्यू बरोबर सिक्स्टी फोर. ठीक आहे. आता इकडे बघा, इथे जर समजा आपण डब्ल्यू बघितलं तर इथे किती आहे? ट्वेंटी थ्री. पण डब्ल्यू चा एक पण आहे, फोर पण आहे. उलटीकडून जर समजा आपण सुरुवात केली, झेड ला वन, वाय ला टू, एक्स ला थ्री, डब्ल्यू ला फोर. मग जर समजा डब्ल्यू फोर आहे, फोरचा स्क्वेअर करा बरं.
Sixteen.
फोरचा square sixteen, sixteen into four केलं तर
Sixty four.
मिळाले. आता नंतर नेक्स्ट बघा किती आहे? एक्स. एक्स किती आहे? एक्स किती आहे? थ्री. आता थ्रीचा स्क्वेअर करा.
Nine.
थ्रीचा square nine, nine four जा
Thirty six.
आले का थर्टी सिक्स? ओके. आता व्ही बरोबर बघा किती आहे. व्ही बरोबर किती आहे?
Five.
Five. V बरोबर किती आहे? फाईव्ह. व्ही बरोबर आहे फाईव्ह. फाईव्हचा स्क्वेअर करा.
Twenty five.
Twenty five four जा
Hundred.
Hundred. ठीक आहे. नेक्स्ट बरोबर किती बघा, नेक्स्ट किती आहे? वाय बरोबर एट. वाय बरोबर एट. वाय किती आहे इथे? टू. टू चा स्क्वेअर करा. टू चा स्क्वेअर फोर. त्याला फोर ने मल्टिप्लाय करा. फोर फोर चा सिक्स्टीन. सिक्स्टीन यायला पाहिजे होतं, पण इथे किती आलं? एट. म्हणजे ऑड मॅन आउट काय झालं? All of you understand? बघा, आपण अक्षरमालेवर आज एन एम एस एक्झाम मध्ये हे जे पाचही एक्झाम्पल हे एन एम एस च्या एक्झाम मध्ये आपल्याला विचारलेले होते, आपण पाचच्या पाचही ऑड मॅन आउट जे आहे ते आपण शोधलेले आहे. आता तुम्हाला हे पाच एक्झाम्पल तर तुम्हाला एन एम एस परीक्षेमध्ये आलेले जे आहे ते कसे सॉल्व्ह करायचे हे तुम्हाला सांगितलं होतं. पण याच्यानंतर आपण या याच्यावर आधारित, ऑड मॅन आउटवर आधारित भरपूर सारे प्रश्न तुम्हाला प्रॅक्टिससाठी देणार आहे. हे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे. धन्यवाद.